मी राज्री मोरे हो अरे राज्री मोरे हो तू कोण आहेस बाई अरे में में मी नाही रे मी बिचारी काम करणारी मुलगी आहे मी कोण आहे माझा बाप आहे तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे कोण मनसेवाले अच्छा आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार गाडी ठोकणार भेंडच तू पैसे घे अच्छा तुम्हाला शिव्या देतोय हा दे शिव्या दे दे शिव्या मला सांभो आणि मग कुठं का थांबव एक मिनिट बोलवतो कुणाची ठोकली तू त्यांची की माझी बोलशील हॅलो साहेबांना पाठव ना हे बघा हा राहील हो ना ना हे बघा दारू पिऊन यांची हा राहील हा मला शिव्या देतोय हा मला भेंचोट बोलतोय हा मला शिव्या देतोय हा बोलतोय माझा पुढे मला माझी गाडी ठोकलेस आणि तुम्हाला पैशाची धमकी देतोय हा राहील हा मनसेचा आहे हा बघा आणि तू लाईव्ह तुला मुंबई बघणार तुला सगळा इंडिया बघणार आता बोल देश तुम्हाला हॅलो ये मनसे के लोग जो पुरे दुनिया को बोलते मराठी मे बोलो मराठी मे और मराठी नाही यहां पे मत रहो और हो ये मुझे गाली ये दे देखो है। और इ आणि मराठी लोकांना फक्त मराठीच बोलायचं आहे आणि हे दारू घेऊन चाललेत हे मनसेवाले गाडी तो चावी पण द्यायला मागत नाही गाडी तो इकडे सगळी पब्लिक ही बघा पब्लिक हा मला शिव्या देतोय ह्याचं नाव आहे राहील शेख आणि हे बघा मी तुम्हाला दाखवते हे बघा हे बघा मला मराठी मला मराठी मध्ये माफी मागवायची होती का हे कर्म असतात हे बघा हे तुमचे कर्म रे मनसेवाल्यांचे अरे मला घे बघून हो बघून हा मला धमकी देत आहे हा घ्या धमकी काय बोललास पुढे काय बोलला तू आत्ता मी पण इकडे आणि तू पण इकडे इकडे वीरा देसाई काय तुमच्याकडे कपडे पण नाहीत का घालायला मग लोकांना मराठी बोलायला शिकवता कपडे नाहीये मेट्रो मेट्रो गाड़ी त्याला दरवाजा उघडला पण त्याने तशीच गाडी पडवली त्याने ती मॅडम बोलली की बसा बस साहेब माझी गाडी ठोकली गाडी पण कोणाची ठोकली राश्री मोरे अरे मी मराठीमध्ये बोलणारी बिझनेस करणारी तुमच्यासारखी दारू न पिणारी आणि मेहनत करणारी मुलगी राश्री मोरे भेटू रे खूप चांगलं भेटू आपण हो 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 तू माझी गाडी ठोकून खूप छान काम केलंयस तुला माहिती थांबलं पाहिजे होत तुला थांबवत होतो तुला गाडी चालवायला पण येत नव्हती तू मला ताई पण बोलतोय तू मला भेंचोत पण बोलतोय तू ठरव <laughs> इतना पब्लिक है बे ये देखो ये गाली दे रहा है बोलता है मैं बहन बोलोस नहीं तू उद्याला करणार राणे काल कोण आला होता साईसागर सतीश राणे कर, खर, कर तुन, तो तो अगरा अगरा अरे तुला माहित कोण कोणाला करायचा तू बोललास ना माझा बाप कोणीतरी आहे माझा बाप आहे तू मी कुणाला करणार मी बिचारी गरीब मुलगी माझ्या गाडीचं नुकसान भरून देतो मी बिचारी गरीब मुलगी किती पैसे बघू बाहेर काढ

अरे मस्त बोलला रे तिथे माझे दोन दोन दुकान आहे हरामधे तिकडे काल आले होते पोडायला त्या लोकांनी मला काल सिक्युरिटी दिली आहे